हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सोनल स्वागत करते तुमचे माझ्या व्लॉगमध्ये. तर आज आहे संडे. संडे म्हटलं की बहुतेक सगळ्यांच्या घरी इडलीचा बेत असतो. तसा आमचा पण आज इडलीचा बेत होता. भार्गवीची तर फेवरेट आहे इडली. आणि यावेळेस जवळपास एक महिन्यानंतर मी इडली बनवली होती. सोबतच मी चहा पण बनवायला ठेवला होता. चहाशिवाय तर काम करायला एनर्जीच येत नाही. तसं तर थंडीच्या दिवसात इडली बॅटर छान फर्मेंट होत नाही, पण आज माझी इडली बॅटर खूप छान फर्मेंट झाले होते. बॅटर बघूनच वाटत होते आज इडली खूप छान बनणार. इडली बॅटरमध्ये मीठ, सोडा आणि थोडी कोथिंबीर घातली होती, कारण भार्गवी इडली सांबारसोबत काही खात नाही, सेपरेट इडलीच खाते. मग थोडी चव लागावी म्हणून कोथिंबीर टाकली होती. इडली पात्रामध्ये इडली दिली लावून आणि मग चहा ठेवलेला, त्यात दूध टाकले. छान चहा उकळून घेतला. नंतर चहा घेतला. तोपर्यंत इडली बनली होती. मग भार्गवीच्या पप्पाला आणि भार्गवीला दिली इडली. भार्गवीचे पप्पा पण म्हटले छान झाली इडली. आज नाश्ता प्लस लंच आमचे इडलीनेच झाले, कारण नाश्ताच आम्ही 11 वाजता केला. मग आम्हाला जायचे होते आळंदीला भार्गवीच्या आत्याकडे भेटायला. निघायलाच 1 वाजला. मग तेथे पोहोचायला 2 वाजले. 5 वाजेपर्यंत भार्गवीच्या आत्याकडे थांबलो. मग तेथनं गेलो गजानन महाराज मंदिरात. खूप छान आहे आळंदीचे हे गजानन महाराज मंदिर. आळंदीतील गजानन महाराज मंदिर हे शेगावच्या गजानन महाराज संस्थानची एक शाखा आहे. ते ज्ञानोबाची समाधी असलेल्या आळंदीत आहे, जेथे भाविकांना शांतता आणि आध्यात्मिक अनुभव मिळतो. हे मंदिर ढोलपुरी दगडांनी बांधले आहे. तेथील नक्षीकाम आकर्षक आहे आणि संस्थान भाविकांसाठी विविध सेवा पुरवते, ज्यात भक्तनिवास आणि महाप्रसाद यांचा समावेश आहे. हे मंदिर संत ज्ञानेश्वर महाराज समाधी स्थळाजवळ आळंदीच्या मुख्य मार्गावर आहे. भाविकांसाठी निवासाची सोय, कार्तिक यात्रेदरम्यान मोठ्या प्रमाणात महाप्रसाद वितरण असते. कार्तिक यात्रेदरम्यान विनामूल्य आरोग्य तपासणी, वारकरी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांना मदत होते. मंदिर साधारणपणे सकाळी 5 ते रात्री 9 वाजेपर्यंत ओपन असते. हे मंदिर आध्यात्मिक शांततेसाठी उत्तम ठिकाण असून शेगावच्या गजानन महाराज संस्थानच्या कार्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. आम्ही मंदिरात एंट्री करताच आरती पण सुरू झाली होती. मग आरती होईपर्यंत आम्ही थांबलो. छान शांततेत दर्शन घेतले आणि निघालो घरी. मेन म्हणजे आम्हाला लेट झाल्यामुळे इंद्रायणी काठी आम्ही काही गेलो नाही. आणि असा झाला आजच्या व्लॉगचा शेवट. भेटू लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये.